जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमची येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, लोकसंख्याची घनता डॅश डॅशने मोजली जाते. कशाने मोजली जाते लोकसंख्येची घनता? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा आन्सर काय असणार? लोकसंख्येची घनता कशाने मोजली जाते? तर व्यक्तीचे संख्या प्रति वर्ग किलोमीटर, चौरस किलोमीटरने मोजली जाते. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? हेमिस नॅशनल पार्क कोठे आहे असं विचारू शकतात. तर जम्मू काश्मीरमध्ये. तर कोणत्या प्राणीसाठी प्रसिद्ध आहे? तर हे आहे हिम बिबट्या. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्दलेखन असलेला शब्द ओळखा. कोणता शब्द आहे शुद्ध? तर कुकर्म. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. दिलेल्या पर्यायामधून समानार्थी शब्द कोणता बरोबर आहे ते सांगायचं आहे. तर कोणता बरोबर आहे याच्यातला समानार्थी? जरट वृद्ध. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मेघ टूथ ही कविता यांनी डॅश यांनी लिहिली होती. कोणी लिहिलेली आहे मेघ टूथ? तर ही लिहिलेली आहे कालिदास यांनी. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर डॅश येथे स्थित आहे. कुठे आहे सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर? तर हे आहे मदुराई. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. मदुराई या ठिकाणी सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. तर कसं येणार आहे भारतीयचा संधी विग्रह? तर हा भारत अधिक तवर LNT आहे तर ई, ते अनुसार ई भारतीय. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान? तर हे आहे गोंदिया या जिल्ह्यात नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, डॅडॅश ही भारतातील वनविज्ञान संशोधनासाठी जबाबदार असलेली सर्वात मोठी सरकारी संस्था आहे.
डॅश ही भारतातील वनविज्ञान संशोधनासाठी जबाबदार असलेली सर्वात मोठी सरकारी संस्था आहे. कोणती आहे? तर भारतीय वन विज्ञान संशोधन आणि शिक्षण मंडळ. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात नाग ठिबक शिखर कुठे आहे? कोणत्या राज्यात आहे नाग ठिबक शिखर? तर हे आहे उत्तराखंड या राज्यात. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आमंत्रित तर काय असेल? आगंतुक. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. आमंत्रितचा विरुद्धार्थी काय? आगंतुक. खूपदा विचारलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, भारतातील केंद्रीय नारळ संशोधन संस्था कोठे आहे? केंद्रीय नारळ संशोधन संस्था कोणत्या राज्यात आहे भारतात? तर हे आहे केरळ या राज्यात. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्द दिलेला आहे, त्यातली बरोबर जोडी कोणती आहे? तर उंच ठेंगू. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी कोणती आहे दिलेल्या पर्यायामधून? ऑप्शन ए उंच ठेंगू. पुढचा प्रश्न, Find a word opposite meaning in the word compel. Compel याचा काय अर्थ होणार? सक्ती करणे म्हणजेच भाग पाडणे, कंपेल. तर याचा अपोजिट काय येणार? मग ऑप्शन क्रमांक सी डिसस्वेड याचा करेक्ट आन्सर असेल. त्याचा अर्थ काय होता? मन फिरवणे. पुढचा प्रश्न, सर्वात मोठी विधानसभा कोणत्या राज्यात आहे? भारतातील सर्वात मोठी विधानसभा कोणत्या राज्यात आहे? तर जिथं जास्ती लोकसंख्या आहे त्या ठिकाणी विधानसभा मोठी असणार आहे. तर असं कोणतं राज्य आहे? तर सी उत्तर प्रदेश हा राज्य आहे. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.